बालकाचे अपहरण करणाऱ्या दाम्पत्याचा पोलिसांना चकवा, रत्नागिरी जिल्ह्यात केली होती बाळाची विक्री. राजस्थानी कुटुंबातील 1 वर्षाच्या बालकाचे अपहरण करून त्याची विक्री करणाऱ्या टोळीतील इम्तियाज पठाण, वसीमा इम्तियाज पठाण राहणार मिरज हे दाम्पत्य अद्याप पसार आहे. दोघेही पोलीस पथकाला चकवा देत फिरत आहेत. तर अटकेत असलेला इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज वय वर्ष 43 राहणार किल्लाभाग मिरज हा पोलीस कोठडीत आहे. राजस्थानमधील कोटा जिल्ह्यातून SANGLI त येऊन फुगे विक्री करणाऱ्या कुटुंबातील एका वर्षाचे बाळ दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पहाटेच्या सुमारास तिघांनी पळवल्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली होती. दिवाळीचा सण सोडून स्थानिक गुन्हे अन्वेषणासह विश्रामबाग पोलिसांचे पथक टोळीच्या मागावर होते. बाळाचे अपहरण झाल्यानंतर वेगवेगळ्या शक्यता लक्षात घेऊन पोलीस तपासात गुंतले होते. अखेर पोलिसांनी टोळीपर्यंत माग काढण्यात यश मिळवले. तिघांनी रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे येथील कुटुंबाला बाळाची विक्री केली होती. सुमारे 2.5 लाखांचा सौदा ठरला होता. त्यापैकी 1,80,000 रुपये घेतले होते. पोलिसांनी टोळीचा छडा लावल्यानंतर इनायत गोलंदाज याला पकडण्यात यश मिळवले. तर इम्तियाज पठाण हा पोलिसांना चकवा देण्यात यशस्वी ठरलाय. इम्तियाज हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. 4-5 दिवसांपासून तो पोलिसांना गुंगारा देतो आहे. गुन्हे अन्वेषणच्या पथकासह विश्रामबाग पोलीस त्याच्या मागावर आहेत. लवकरच तो सापडेल असा विश्वास विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.